नमस्कार, मी भावना मोरे. khuskhushit mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कैरी आणि कच्ची चण्याची डाळ ह्याची चटणी बनवून दाखवणार आहे. ही चटणी पहिल्यांदा चैत्र महिन्यात आवर्जून सगळ्यांच्या घरी कर केली जायची आणि चैत्र महिना आला की प-, सर्व स्त्रिया ही चटणी आणि कैरीचं पन्हं हे वाटण्यासाठी स्पेशल हळदी कुंकू करायच्या. आम्ही आमच्या आई वड आईबरोबर जायचो, हे कारण का ही चटणी मिळणार आणि पन्हं मिळणार म्हणून. तर आता आपण ही चटणी कशी बनवायची ते पाहूया. कैरी डाळीची चटणी बनवण्यासाठी मुख्य घटक आहे चण्याची डाळ आणि कैरी, आणि त्याच्यावर मिरच्या लागणार आहे. बाकीचे पण इन्ग्रेडियंट्स आहे पण हे मुख्य आहेत. इथे मी चणा डाळ पाऊण वाटी चणा डाळ चार तास भिजत घातली होती आणि गाळू त्यातलं पाणी निघून जाण्यासाठी मी चाळणीमध्ये घा-, घालून ठेवली आहे. तर हे पाणी निघालेलं आहे. पाणी तुमच्याकडे झाडं असतील तर फेकू नका, हे पाणी हे पाणी झाडांना घाला. त्याचबरोबर मी अर्धी कैरी कापून घेतली आहे. मी सालं काढून घेतली आहे कैरीची आणि असे बारीक बारीक फोडी केल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही सालं ठेवू शकता. आता मी आधी ही कैरी, मिरची आणि जिरं आधी मिक्सरला लावून घेणार आहे. अर्धा चमचा जिरं आणि चार पाच मिरच्या. पा-, पाऊण वाटी मी कै-, डाळ घेतलेली चण्याची, तर साधारण अर्धी, अर्ध्यापेक्षा थोडी कमी मी ही कैरी घेतली आहे. कैरीच्या आंबटपणावरती अवलंबून आहे. तुम्हाला जर खूप आंबट हवे असेल तर जास्त कैरी घ्या, नाही तर कमी करा. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरी घेतली आहे. चार मिरच्या घालते आणि थोडंसं जिरं घालते अर्धा चमचा, आणि आधी हे मिक्सर मी वा-, वाटून घेते. अशा रीतीने मी कैरी आणि जिरं वाटून घेतलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही, ओबडधोबड वाटले. आता ह्याच्यामध्ये भिजवलेली डाळ घालूया. अर्धा चमचा हळद, थो-, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर, हे चार पाच म्हणजे चिमूटभर. आता हे मी वाटून घेणार आहे. पाणी अजिबात नाही घालणार आहे. पल्स मोडवरती वाटायचं आहे, कारण डाळीचं पीठ नाही झालं पाहिजे. डाळ थोडी ओबडधोबडच राहिली पाहिजे. आणि जर असं वाटलं की नाही वाटली जात आहे तर मग थोडंसं पाणी शिंपडायचं. तर मी हे सगळं वाटप वाटून घेते.
अशा रीतीने मी कैरी डाळ हे सगळं मिश्रण ओबडधोबड वाटून घेतलं आहे. आता ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये काढल्यानंतर ह्याला छानपैकी फोडणी द्यायची आहे. इथे मी फोडणीसाठी दोन चमचे तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे. एक चमचा राई घालते, चार पाच कढीपत्त्याची पानं, थोडीशी लाल मिरची, थोडंसं जिरा, अर्धा चमचा जिरा आहे आणि थोडंसं हिंग. आता गॅस बंद करून घेते. ही फोडणी मी याच्यावर ओतून घेते. आता या फोडणीबरोबरच आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता मी मिक्स करून घेते. अशा रीतीने कैरी डाळीची चटणी तयार झाली आहे. तुम्ही पण करून बघा. ही क ही चटणी खूप स्वादिष्ट लागते. डाळ कच्ची असते पण ती असं फोडणी वगैरे घातल्यानंतर जाणवत नाही. ह्या लाल मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हव्या असतील तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.